नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वात मोठ्या बाजारला बघणार आहोत चाकणचा. शेळ्या मेंढ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. चला मग बघूया. 15,000 रुपये किंमत सांगते याची, बघून घ्या, एक नंबर आहे. हा थोडा शिरोईमध्ये आहे.
संगमनेर.
काय काय आणले?
का यो बच्चा आहे सोजत शिरोईचा, हा एक सोजतचा बच्चा आहे.
काय किंमत सांगते?
25.
दोन दात करेल का नाही?
नाही, आदत आहे सगळे. हा. हा.
आदत बच्चे आहे.
हा, यो पण आदत बच्चा आहे.
हे पण आदत बच्चे आहे.
हा.
बघून घ्या.
45 किलो आहे जिवंत.
आणि काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
820 812 71 40.
कोणाला लागत असेल
तर संपर्क करा.
MS एक नंबर क्वालिटी बघून घ्या, शिरोईचा आहे. गरम बकरा आहे. शिरोईचा बोकड आहे, बघू शकता. एक नंबर क्वालिटी मध्ये बोकड आलेले शिरोईचे. पोटामध्ये बोकड आहे. किसके आहे? काय किंमत म्हटली तेवढं तर सांगा. काय किंमत आहे भाऊ? काय किंमत म्हणत्या शेळीची? काय किंमत म्हणत्या? हा, 9,000. 9,000 रुपयाची शेळी आहे, बघून घ्या.
येतोय पण 9,000.
नाही ना?
6ला 5ला.
कसे दिले, कसे घेतले रे बाबा? काय पट्टीने घेतले? काय पट्टीने घेतले? 12.5च्या पट्टीने घेतलेले बघा. आपकी पट्टी है क्या? क्या भाव से ली? क्या देने का है? क्या भाव से? 11,000 से पट्टी दे दिया है. देखो, बहुत ही अच्छा है.
नाव सांगू का आधी? राहणार वापगाव ना, हा शेळी वापगावचीच आहे. नाव नितीन खुरपे. शिर्डीची 10,000 रुपये किंमत सांगितली. खाली दो, एक पाटण एक बोकडे. हा, 9766466693.